मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लाखभर खुर्च्यांची ऑर्डर अखेर रद्द झाली. शिंदेंचा मेळावा फसला. नेमकं काय घडलंय मित्रांनो? उद्धव ठाकरेंचा मेळावा होणार भर पावसामध्ये आणि चिखलात शिवतीर्थावरती ठाकरेंनी फुंकला हुंकार. नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये? एकनाथ शिंदेंच्या मेळाव्याला नेमकं काय झालं आणि त्यांचा मेळावा होणार की नाही आणि कुठे होणार या सगळ्यांचं घेतलेला महत्त्वाचा आढावा. मित्रांनो, मुंबईमध्ये दरवर्षी शिवसेनेचा मेळावा होत असतो आणि या मेळाव्याकडे संपूर्ण मुंबईकरांचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिले असते. उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुखांचे सोने विचारांचे सोने लुटण्यासाठी महाराष्ट्राच्या गावगाड्यातून गावखेड्यातून प्रत्येक शिवसैनिक मुंबईमध्ये येत असतो आणि आता देखील यावर्षी पावसाचं सावट असल्या कारणाने मुंबईमध्ये एकनाथ शिंदेंचा जो शिवसेनेचा दसरा मेळावा असतो तो दरवेळी त्यांचं मैदान बदलत असतं आणि याही वर्षी त्यांचं मैदान बदले, परंतु त्यांनी लाखभर खुर्च्यांची ऑर्डर रद्द करून त्यांच्या सभेचा नेमका पचका का झाला तेही आपण पाहणार आहोत. मात्र इकडे उद्धव ठाकरे शिवतीर्थावरच आपला मेळावा घेणार. मित्रांनो, या दोन्ही मेळाव्यासाठी नेमकं काय घडलंय, कुणाच्या मेळाव्यात खुर्च्या राहणार रिकाम्या आणि कुठे होणार सर्वात जास्त गर्दी, यासह घेतलेला हा मोठा आढावा. मित्रांनो, मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा मेळावा आझाद मैदानावरती होणार होता. त्या ठिकाणी कार्पेट टाकलं, खुर्च्या टाकल्या, परंतु संपूर्ण मैदानात पाणी आणि चिखल हा विरोध करत त्यांनी आपलं मैदान बदललं की गर्दी होणार नाही म्हणून मैदान बदललं. हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा थेट आरोप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती झाला आहे. का दरवर्षी तुमच्या मेळाव्यातून लोक पसार होतात, लोक पळून जातात, गर्दी होत नाही, या कारणास्तव तुम्ही तुमचं मैदान बदलले का, असा थेट आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने आणि संजय राऊत यांनी केला आहे. तत्पूर्वी मित्रांनो, इकडे मात्र उद्धव ठाकरेंनी आपलं मैदान बदललं नाही. कारण काय? तत्पूर्वी आपण मित्रांनो जर मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कुठे असाल, आज आपण कोणत्या नेत्याचा मेळावा पाहणार, उद्धव ठाकरेंचा की एकनाथ शिंदेचा, खाली नेमकी कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. आता बघूया आपली महत्वाची माहिती, आजची महत्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या पन्नास वर्षांपासून शिवसेनेचा एकच मैदान, एकच नेता आणि एकच मेळावा हा शिवाजी पार्कच्या शिवतीर्थ मैदानावरती दरवर्षी होत असतो आणि आज देखील याच मैदानावरती भर पावसामध्ये मेळावा घेण्याचं उद्धव ठाकरे यांनी ठरवलंय. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने मात्र आपला पळ काढलाय. पळ काढून त्यांनी आझाद मैदान सोडलंय आणि थेट गाठलाय हॉल. हॉलमध्ये जाऊन गोरेगाव येथलं नेस्को सेंटर या ठिकाणी त्यांचा मेळावा होतोय. त्या मेळाव्याची जेमतेम आठ ते दहा हजार संख्या, मात्र इकडे शिवाजी पार्क शिवतीर्थावरती पाच लाख एवढी एवढे शिवसैनिक मावतील असं एवढं मैदान, त्यामुळे आजच्या मेळाव्याकडे नेमकं लक्ष लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. दोन्ही शिवसेना यावेळी आपलं निवडणुकीचं पूर्ण रणशिंग फुंकतील. उद्धव ठाकरे शिवगर्जना करतील तर उद्धव ठाकरेंच्या शिवा शिवतीर्थ या मैदानावरून राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या युतीची घोषणा होणार का याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष लागले. तर दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे महाराष्ट्राला कोणता संदेश देणार याकडे देखील लक्ष लागलंय. परंतु तत्पूर्वी संजय राऊत यांनी म्हटलंय की महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंनी मेळावा घेऊ नये, त्यांनी मेळावा घ्यावा सुरतला किंवा गुवाहाटीला, त्यांची शिवसेना तिथे निर्माण झाली आहे. आमची शिवसेना शिवतीर्थावरती शिवाजी पार्क मैदानावरती तयार झाली आहे, निर्माण झाली आहे, तेव्हा आमचा मेळावा शिवतीर्थावरती होणार. तो एकनाथ शिंदेंनी मेळावा तिकडे गुवाहाटीला किंवा सुरतला घ्यावा. तुमची नकली शिवसेना आहे, आमची असली शिवसेना आहे. दरवर्षी तुम्ही दसरा मेळाव्याला तुमचं मैदान बदलता, असं शिवसेना प्रमुखांनी कधीच केलं नाही. एक नेता एक विचार एक पक्ष अशा प्रकारचा विचार शिवसेना प्रमुखांनी प्रत्येक वर्षी महाराष्ट्राला दिलाय. मग तुमची शिवसेना असली कशावरून, असा थेट थेट सवाल विचारलाय. तेव्हा आजच्या मेळाव्यामध्ये नेमक्या कोणाच्या खुर्च्या रिकाम्या राहणार, एकनाथ शिंदेंच्या की उद्धव ठाकरेंच्या, तो येणारा आजचा संध्याकाळचा दिवस ठरवेल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंनी आपला मेळावा याच मैदानावरती घेण्याचं ठरवलंय आणि इकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने लाखभर खुर्च्यांची ऑर्डर रद्द केली. ह्या बातम्या सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून येत आहेत. मित्रांनो, आगामी आज संध्याकाळी होणारा हा मेळावा तुमच्यासाठी महाराष्ट्रासाठी खूप महत्त्वाचा आहे. शिवसेना प्रमुखांचे विचार लुटण्यासाठी येणारा शिवसैनिक आज उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार की एकनाथ शिंदेंच्या, ते आज संध्याकाळी कळेल. आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. आपण नेमके कुणाच्या पाठीमागे आहात, उद्धव ठाकरेंच्या की एकनाथ शिंदेंच्या? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.